आज आपल्यासमोर आहेत अ, अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष अ, अण्णाजी साळवे साहेब. साळवे साहेब, कालच अ, बदलापूर येथे सोनवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांनी केलेले. कुठल्या प्रकारची संकल्पना आणि हा जो पुतळा होणार आहे तो महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा म्हणजे पस्तीस फुटी पुतळा होणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
प्रथमतः मी माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो की नागपूरच्या पार्श्वभूमीवर बदलापूर सोनिवली या ठिकाणी जे बौद्ध विहार बनवलं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं ते बौद्ध विहार बनवलेलं आहे. आणि कालच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे त्या ठिकाणी चौथऱ्याचे भूमिपूजन झाले आणि त्या ठिकाणी चौथऱ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकावन्न फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्यात येणार आहे. मी प्रामुख्याने असं सांगतो की कथोरे साहेबांची जी भूमिका आहे ही सर्व धर्म समावेशक आहे. लोक काही बोलत असतील, परंतु मी एक त्यांचा हितचिंतक आणि समर्थक म्हणून सांगतो की कथोरे साहेबांनी जे बौद्ध समाज समाजासाठी जे योगदान दिले ते अतिशय चांगल्या पद्धतीचे योगदान आहे. आणि दीक्षाभूमी म्हणजे प्रतिकृती दीक्षाभूमी जी या ठिकाणी बनवली गेली ती अतिशय या आपल्या ठाणे जिल्ह्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे. मी कथोरे साहेबांचा पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो की कथोरे साहेबांनी जो उपक्रम बदलापूरमध्ये राबवला आहे तसाच उपक्रम जर मुरबाडमध्ये राबवला तर आम्हाला फार आनंद होईल. आणि आज मी सांगतो की हा जो स्मारक बनवला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठी एक अभ्यासिका बनवलेली आहे आणि ती अभ्यासिका ही संपूर्ण समाजाला उपयोगाची आहे. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी घडतील, अनेक त्या ठिकाणी पी एस आय होतील, तहसीलदार होतील, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात लायब्ररी तयार करणार आहेत आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी हा जो कालचा जो अनावरण झाला तो अतिशय अभिमानास्पद आहे. बाबासाहेबांना ज्यांनी वंदिलं तो कधीच कुठे कमी पडत नाही. माझा कथोरे साहेबांना मा माझ्याकडून एक शुभेच्छा आहेत की पुढील काळामध्ये कथोरे साहेब हे मुरबाड विधानसभेमधून प्रचंड मतांनी निवडून जातील, कारण त्यांचं कामच हे वाखाणण्याजोगे असल्यामुळे त्यांना माझ्याकडून आणि माझ्या बौद्ध समाजाकडून मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लागला जाईल, एवढंच या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.